संपूर्ण महाराष्ट्राला खळखळून हसवणारा झी मराठीवरील लोकप्रिय कार्यक्रम चला हवा येऊ द्या अखेर प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. आज कार्यक्रमाचा शूटिंगचा शेवटचा दिवस आहे. गेल्या दहा वर्षापासून हा कार्यक्रम प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. पण सध्या टी आर पीत घसरण झाली असल्याने हा कार्यक्रम लवकरच निरोप घेणार अशी चर्चा होती. अखेर तो दिवस आला आहे. या शुक्रवारी कार्यक्रमाचा शेवटचा एपिसोड प्रसारित होणार आहे. विशेष म्हणजे कुशल बद्रिके, भाऊ कदम, श्रेया बुगडे आणि भरत गणेशपुरे या चौघांनाच आजच्या शेवटच्या शूटची कल्पना दिली होती. या कार्यक्रमामुळे सागर कारंडे, भरत गणेशपुरे, श्रेया बुगडे, कुशल बद्रिके, भाऊ कदम या कलाकारांना कमालीची लोकप्रियता मिळाली. या सर्व कलाकारांनी मिळून कार्यक्रमाला साता समुद्रापार पोहोचले. शाहरुख खान, सलमान खानपासून माधुरी दीक्षितसारख्या अनेक हिंदी सेलिब्रिटींनीही कार्यक्रमाला हजेरी लावली. मराठी सेलिब्रिटी, राजकीय नेत्यांनीही काही एपिसोडमध्ये उपस्थिती दर्शवली होती. पण शेवटच्या काही वर्षात कार्यक्रमाचा टी आर पी घसरला. सागर कारंडे यांनी शो सोडल्याचं चाहते नाराज झाले होते. तर काही दिवसापूर्वीच खुद निलेश साबळे यांनीच वैयक्तिक कारणाने शोला रामराम केला. आता अखेर हा शो संपत असून थुकरटवाडीतील आज शूटिंगचा शेवट दिवस आहे. यामुळे कलाकारांसोबत चाहते भावूक होणार आहेत यात शंका नाही. मित्रांनो, तुम्हीच मला कमेंट करून सांगा की हा शो चालू व्हायला पाहिजे होता का की बंद व्हायला पाहिजे होता?